फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्राची मिलिंद तिवडे यांच्या वतीनं वन डे मेकअप सेमिनार आणि मलेशिया पेजंट शोचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्रभरातून ब्युटिशियन्सने सहभाग नोंदवला होता. यापैकी नाशिकच्या श्रीमती प्रमिला सूर्यकांत जाधव, सौ सुरेखा श्याम बोराडे, सौ जागृती भगवान आव्हाड, कुमारी तेजल उत्तम जगदाळे, सौ प्राची मिलिंद तिवडे यांनी मलेशिया पेजंट शोमध्ये अवॉर्ड मिळवला. यांच्यासह नाशिकच्या ग्रामसेविका सौ ज्योती केदारे शिंदे यांनी वन डे मेकअप सेमिनार मलेशिया पेजंट शोमध्ये उत्कृष्ट सहभागाबद्दल मानाचा क्राऊन पटकावला. याआधी ज्योती केदारे शिंदे यांनी मिसेस दुबई हा किताब देखील मिळवला आहे. उच्च शिक्षित असलेल्या ज्योती केदारे यांना आजपर्यंत महाराष्ट्र राज्य लेव्हलचा आदर्श ग्रामसेवक पुरस्कार तसेच MVLA तर्फे आदर्श नारीरत्न अवॉर्ड, गुंजन गौरव पुरस्कार, 2021मध्ये समाजरत्न अवॉर्ड, लोकमततर्फे ग्राम विकास अवॉर्ड, श्रद्धा इव्हेंटतर्फे फॅमिली आयकॉन अवॉर्ड, SK इंटरनॅशनलतर्फे Mrs universal award यासह दादासाहेब फाळके पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. इत्यादी सन्मान मिळालेल्या ज्योती केदारे शिंदे यांना मलेशिया येथे क्वीन फाउंडेशनच्या वतीनं पुढील भावी वाटचालीस देखील शुभेच्छा देण्यात आला.
खरं तर सांगायचं झालंच तर या ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट करून मला खूप आनंद झालाय आणि मलेशिया सारख्या या कंट्रीमध्ये येऊन मी या ब्युटी पेजंटमध्ये पार्टिसिपेट केलं आहे आणि आज इथे मला मिसेस मलेशिया ग्लोबल पॅसिफिक अवॉर्डने सन्मानित केलं गेलं आहे. त्यासाठी मी क्वीन फाउंडेशनची खूप खूप मनापासून आभारी आहे. हा पुरस्कार, हा अवॉर्ड मला जो मिळाला आहे तो मी माझ्या सर्व महिलांना समर्पित करेन की त्यांनीही या क्षेत्रामध्ये पुढे यावं आणि आपला स्वाभिमानाने कर्तृत्वाचा आपला ठसा उमटवावा, हीच मी इथे सदिच्छा व्यक्त करते. Thank you once again, thank you so much, Queen Foundation and Miss Prachi Tiwade ma'am.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.